होत नाही. असा कुठलाही अनुचित प्रकार आमच्याकडून घडलेला नाही. आमची सकाळपासूनच आमची विजयाकडे घोडदौड होती आणि त्यामुळे ज्यांना आज दुपारपासूनच चाहूल लागली होती की आम्ही निवडून येत नाही, त्यांनी असे बेछूट आरोप करायला सुरू केलेले आहेत. उलट बूथ कॅप्चरिंग या ठिकाणी बूथमध्ये घुसून ऐनवेळेस काही मतदारांना मतदान करण्याकरता प्रयत्न केला गेला. इथे पोलीस प्रशासन इथे आता दखल घेतलेली आहे. त्याची पूर्ण पूर्ण CCTV सुद्धा आम्ही मागितलेला आहे आणि आमच्याकडून असं प्रश्न करायचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यामुळे असे बेछूट आरोप करण्यापेक्षा काही पुरावे असतील किंवा काय असेल ते बोलावं, पण हे सगळं बेसलेस आहे. निवडणुकीच्या संपता संपता अशा ज्यांना जे दिसलं की आता आम्ही निवडून यायची शक्यताच नाही आहे, अशा प्रकारचे आरोप त्यांनी केले. कोणालाही डांबून ठेवण्याचा प्रश्न भाजपच्या कुठल्याही कार्यकर्त्याकडून अजिबात झालेला नाही.
सर, काय घटना घडली आणि काय हा प्रकार आता?
काही मेजर घटना नाही. हा बूथ नंबर 54, 55 याबद्दल माहिती मिळाला की काही लोक आलेला आहे आणि थोडाफार कन्फ्युजन होता की ते उशीर आलेला आहे किंवा कसा. ते हा बेसिकली जे झोनल मॅजिस्ट्रेट असतो त्यांचे डिसिजन असतो की कोण किती वाजेपर्यंत अलाव करणार आणि कोण पॅरामीटरचे आतमध्ये आहे. जे आतमध्ये आलेला आहे, ज्यांना स्लिप भेटलेला आहे ते वोट करणार कधी टाईमपर्यंत, ते त्यांची डिसिजन त्यांनी घेतलेला आहे. आणि लॉ अँड ऑर्डरबद्दल काही प्रॉब्लेम नाही. काही लोक जमलेला होता इकडं, आमचे लोकल स्टाफ लगेच त्यांना रिस्पॉन्स देऊन त्यांना डिस्पर्स केलेला आहे आणि या सूचना मिळतं मी पण लगेच इकडे व्हिजिट दिलेला आहे आणि सध्या शांतता आहे, काही प्रॉब्लेम नाही. जे झोनल मॅजिस्ट्रेट आहे, ROचे रिप्रेझेंटेटिव्ह, त्यांनी एक डिसिजन घेतलेला आहे आणि ओव्हरऑल नांदेड डिस्ट्रिक्टमध्ये जवळपास सर्व शांतता मध्ये हा एक लोकसभा आणि विधानसभा जे सोबतचा चुनाव होता जे झालेला आहे. इकडे पण काही जास्त प्रॉब्लेम नाही.
सर, काँग्रेस उमेदवारांनी आरोप केलाय की काही मतदारांना भाजप कार्यकर्त्यांनी डांबून ठेवलं होतं, त्यामुळे हा गोंधळ झाला.
नाही, आरोप जे आहे त्यांचे त्याच्यावर तो चौकसी होणार, पण सध्या जे असं आहे की मेन पर्पस की हा इकडे शांततापूर्वक जे वोटिंगची प्रोसेस आहे ते कंप्लीट झाला पाहिजे आणि काय झाला, त्याचे मागे काय झाला, कुठे होता हा सर्व लोक, त्याची चौकसी होईल.